नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान खमंग आणि चवदार अशी थापीव वडी म्हणजेच पाटवडी तयार करून दाखवणार आहे. पितृपक्षात पितरांच्या नैवेद्यासाठी ही पाटवडी हमखास बनवली जाते. बऱ्याच जणांना ही पाटवडी बनवायला अवघड जाते, पण जर बेसनचं आणि पाण्याचं प्रमाण योग्य घेतलं आणि योग्य पद्धत वापरली तर प्रत्येकाला ही पाटवडी बनवायला फारच सोपी जाईल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे या बाउलमध्ये मी हे एक कप बेसन घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालणार आहे. मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करून घ्यायचं आहे. तर आता एक कप बेसन असेल तर पाणी किती घ्यायचंय बघा. तर ज्या कपाच्या मापाने आपण बेसन मोजून घेतलं होतं त्याच कपाच्या मापाने मी दीड कप पाणी ह्या बेसनमध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीला सगळं पाणी ह्या बेसनमध्ये घालायचं नाहीये, त्याच्याने ह्या मिश्रणामध्ये बेसनच्या गुठळ्या होऊ शकतात. हे पहा, असं थोडं थोडं पाणी घालून ह्याची पहिले स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला थोड्याशा पाण्यामध्ये हे बेसन असं व्हिस्करच्या साहाय्याने चांगलं फेटून घ्यायचंय, म्हणजे याच्यातील बेसनच्या गुठळ्या मोडतील आणि ह्याची छान स्मूथ पेस्ट तयार होईल. तर हे पहा, ह्याची सुरुवातीला अशी अगदी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बस, तर आता शिल्लक राहिलेलं सगळं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. एक कप बेसनसाठी दीड कप पाणी असं प्रमाण घेतलं तर तुमच्या पाटवड्या अगदी छान बनून तयार होतील. याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण चुकू द्यायचं नाहीये, त्याच्याने पाटवड्या बिघडू शकता. मिश्रणामध्ये पाणी जर जास्त झालं तर पाटवड्या व्यवस्थित नाही होणार आणि पाण्याचं प्रमाण जर अतिशय कमी झालं तर पाटवड्या अगदी कोरड्या होतील आणि वड्या खाताना तोटरा बसल्यासारखं होईल. त्यासाठी हे मिश्रण तयार करताना पाण्याचं प्रमाण हे अगदी परफेक्ट असायला हवं. तर हे पाटवड्यांसाठीचं बेसनचं मिश्रण आपण ह्या ठिकाणी तयार करून घेतलंय. यानंतर आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चवीप्रमाणे तीन हिरव्या मिरच्या घालणार आहे आणि सोबतच नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ओवा घातल्याने पाटवड्या खाल्ल्यानंतर पोटाला बाधत नाही. आता हे सर्व जिन्नस मी पाणी न घालताच मिक्सरला बारीक करून घेणार आहे. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल गरम झालं की ह्या तेलामध्ये मी आता ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे आणि सोबतच पाव चमचा हिंग असा ह्या तेलामध्ये घालायचा आहे. मोहरी तेलामध्ये छान तडतडली की आता ह्याच्यामध्ये मी हे मिक्सरला तयार केलेलं वाटण घालणार आहे. हे वाटण तेलामध्ये मंद आचेवर दोन मिनिट छानपैकी परतून घ्यायचंय. याच्यातील सर्व सामग्रीचा कच्चेपणा दूर झाला आणि ह्याचा छान खमंग सुगंध यायला लागला की मग ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. पाटवडी बनवताना त्यामध्ये हिंग आणि ओवा हमखास घालायचा आहे, त्याच्याने पाटवडी पोटाला बाधत नाही आणि जिरं मोहरी हे समप्रमाणात घ्यायचंय. बस, तर आता ह्याच्यामध्ये आपण हे तयार केलेलं बेसनचं मिश्रण घालणार आहोत. मिश्रण फोडणीमध्ये ओतण्या अगोदर ह्याला असं चमच्याने अगोदर ढवळून घ्यायचंय.
हे पहा, असं एका हाताने मिश्रण ओतत राहायचंय आणि दुसऱ्या हाताने ह्याला असं विस्करच्या साहाय्याने फेटून घ्यायचंय, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या नाही होणार. मिश्रण ओतल्यानंतर मध्ये जरा वेळ गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि ह्याला असं विस्करच्या साहाय्याने फटाफट फेटून घ्यायचंय. ह्याच्यातल्या गुठळ्या अशा विस्करच्या साहाय्याने फोडायच्या आहे. मिश्रण हलकसं घट्ट झालं की मग गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि तीन ते चार मिनिट याला असं विस्करच्या साहाय्याने चांगलं फेटून घ्यायचंय. असं केल्याने ह्याच्यातल्या गुठळ्या पूर्णपणे फुटून जातात आणि हे मिश्रण छान स्मूथ बनून तयार होतं. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, आपलं हे पाटवडीचं मिश्रण बघा कसं अगदी स्मूथ तयार झालंय. बस तर आता ह्या कढाईवर घट्ट झाकण ठेवून मंद आचेवर आपण हे मिश्रण अगदी फक्त दोन मिनिट शिजवून घेणार आहोत. याच्याने ह्याच्यातील बेसनचा कच्चेपणा दूर होईल. तर हे पहा, इथे आपण हे पाटवडीचं मिश्रण दोन मिनिट शिजवून घेतलंय. हे पहा, फारच स्मूथ असं आपलं हे पाटवडीचं मिश्रण ह्या ठिकाणी तयार झालंय. आता ह्या डिशमध्ये आपण पाटवडीचं मिश्रण सेट करणार आहोत. त्यासाठी ह्या डिशला आपण असं थोडंसं तेल लावून घेणार आहोत. याच्याने पाटवड्या ह्या डिशला न चिटकता छान निघून येतील. बस तर आता तयार केलेलं सगळं पाटवडीचं मिश्रण आता मी ह्या डिशमध्ये काढून घेणार आहे. हे मिश्रण गरम असतानाच याला असं डिशमध्ये फटाफट थापून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर हे मिश्रण छान प्लेन नाही थापल्या जात. तर असं हे मिश्रण गरम असतानाच याला असं फटाफट डिशमध्ये थापून घ्यायचंय. हे मिश्रण फार गरम आहे, त्यामुळे ह्याला आपण असं चमच्यानेच ह्या डिशमध्ये थापून घेणार आहोत. तर हे पहा, ह्या मिश्रणाची ह्या डिशमध्ये अशी एकसारखी लेवल करून घ्यायची आहे. हे मिश्रण आता फारच गरम आहे, पण जसजसं हे मिश्रण थंड होत जाईल तसतसं हे मिश्रण घट्ट होईल आणि ह्याच्या वड्या सुद्धा छान पडतील. तर असं हे मिश्रण डिशमध्ये थापून घेतल्यानंतर आता ह्याच्यावरतून मी सुरुवातीला थोडंसं किसलेलं सुकं खोबरं घालणार आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. तसं तर हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही ह्याला स्किप सुद्धा करू शकता, पण ह्याच्याने वड्या दिसायला छान दिसतील आणि ह्या खोबऱ्याची चव सुद्धा वड्या खाताना फारच छान लागेल. तेव्हा असं थोडंसं किसलेलं सुकं खोबरं मी ह्या मिश्रणाच्या वरतून घालणार आहे. यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी ह्याच्या वरतून घालणार आहे. कोथिंबीरचा सुगंध आणि चव ह्या पाटवड्यांना फारच छान येते. तुम्हाला जर अशी पाटवड्यांच्या वरतून कोथिंबीर खायला आवडत नसेल तर तुम्ही फोडणीमध्ये कोथिंबीर घालू शकता. कोथिंबीरचा सुगंध आणि चव ह्या वड्यांना फारच छान येते. त्याच्याने ह्या वड्या खाण्यासाठी सुद्धा फारच टेस्टी लागतात. हे मिश्रण गरम असतानाच ह्याच्या वड्या कट करायच्या नाहीये. याला आपण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ह्याच्या वड्या कट करणार आहोत. तर इथे आपलं हे पाटवडीचं मिश्रण आता पूर्णपणे थंड झालंय.
बस तर आता ह्याच्या मी अशा वड्या कट करून घेणार आहे. या वड्या मी डायमंड शेपमध्ये कट करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्या वड्या तुम्हाला हव्यात अशा चौकोनी शेपमध्ये किंवा मग डायमंड शेपमध्ये कट करू शकता. हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं की ह्याला छान घट्टपणा येतो आणि ह्याच्या वड्या सुद्धा अगदी छान कापल्या जातात. तर हे पहा, इथे आपल्या ह्या पाटवड्या अगदी छान कट करून झाल्या आहे. हे पहा, या वड्या ह्या डिशमधून अगदी सहज बाहेर काढता येत आहेत. हे पहा, फारच सॉफ्ट अशा आपल्या ह्या पाटवड्या ह्या ठिकाणी बनवून तयार झाल्या आहे. फारच खमंग आणि चवदार अशा आपल्या ह्या पाटवड्या म्हणजेच थापीव वड्या ह्या ठिकाणी बनवून तयार झाल्या आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि टेस्टी अशा या पाटवड्या आपल्या ह्या ठिकाणी तयार झाल्या आहे. खाऊन तोंडाला हमखास चव येईल अशा या पाटवड्या आपल्या ह्या ठिकाणी तयार झाल्या आहे. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही अशा मऊ लुसलुशीत खमंग आणि चवदार अशा या पाटवड्या एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.